ताई, आपण पंधरा ऑगस्टपासून इथं आमरण उपोषणाला बसलेले आहेत, तर काय विषय होता बरं आपला?
बोल बेटा.
मेरा नाम लक्ष्मी किशन तेजी है. मैं औद्योगिक प्रशासनिक संस्था एरंडोल में सिपाही पद पर हूँ. वहाँ के जो शिक्षक है ना नारायण शंकरराव सरनाईक, ये इंसान एकदम चरित्र कैरेक्टरलेस है और वो मुझे जातिवादक शिवीगाळ करता, लेखिक लेखिक सुख की मांगनी करता था. नहीं करने नहीं उसको न मना करने पर उसने मुझे जातिवादक शिवीगाळ करी और उसके ऊपर जब हमारे संस्था के लोग हैं वो किसी तरह की कोई कार्रवाई नहीं कर रहे. हमारे प्राचार्य भी पूरी तरीके से सपोर्ट कर रहे हैं. पहले प्राचार्य एम एस राजपूत थे, उन्होंने भी मुझे कोई न्याय नहीं दिया, पुलिस स्टेशन में कोई एफ I R लिखने नहीं दी और वो जातिवादक शिवीगाळ को उन लोगों ने दबा लिया. अभी भी जो नवनीत चौहान साहब आए हुए हैं वहाँ पर, उन्होंने भी ये प्रकरणों को दबा लिया, वो कुछ उठा नहीं दे रहा. आज मैं तेरह महीने से लेखी तोंडी सब प्रकार की उनको तकरारें दे चुकी हूँ उस इंसान के बारे पे, पर उसको किसी प्रकार की जो हमारी संस्था एक जो शिक्षा देती है वो दे नहीं रही है. उसको सिर्फ डिपुटेशन पे बदली डिपुटेशन पे बदली करके उसको फिर से ला लेते हैं और वो मान ऊंची करके रहता है कि मेरा कोई कुछ नहीं बिगाड़ सकता, मैं चाहे किसी भी और किसी दहा आठ एफ I R लिखी मैंने उनके ऊपर
घटना कधीची आहे बरं ही?
दहा आठ दोन हजार तेवीस.
दहा आठ दो हजार तेवीस पास से.
मागच्या वर्षाची घटना आहे.
हां, दहा दहा आठ दोन हजार तेवीसपासून त्यांना एफ I R लिहिलेली आहे. तरी बी तो शिक्षकावरती आमच्या संस्थाचे लोक काही कारवाई करत नाही. ते डे त्याची तो डेप्युटेशनवरती बदली करता, त्याला परत तिकडे आणून घेता आणि मग त्याने मला दमदाटी केली, तू कुठे बी गेली काय बी गेली तर माझं काहीच होणार नाही आणि तू माझं काही वाकडं करू शकत नाही. माझ्या घरी येऊन बी त्याने खूप दमदाटी केली, जीवास मारण्याची धमकी पण दिली.
मग आता सध्या तो कामावरती आहे का?
हो, कामावरती आहे.
आणि आप तुम्ही?
मी पण आहे तिकडे, पण त्याला बी ठेवलेलं आहे मानव आणि त- इतकं करूनही तो मान उंच करून फिरतोय की माझं काही करू शकत नाही, मला धमकी देतोय.
पोलिसांनी त्याच्यावरती काही कारवाई केली का?
पोलिसांनी केली आहे एफ I R वगैरे केली आहे, पण तो धरला गेला नाही. त्याने अटकपूर्वक जामीन करून आणि संस्थेत मेडिकल की बुवा मी आजारी होता असं करून त्याने परत हाजीर होऊन गेला.
मी अखिल भारतीय सफाई मजदूर संघाचा जिल्हाध्यक्ष. एकीकडे पूर्ण भारतामध्ये मुलीला शिकवा असं म्हणतात आणि शिक्षणा ठिकाणी असं प्रकार होतं कितपत योग्य आहे. आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण चालू आहे आणि आमची समाजाची एक मुलगी आहे, एक आमची बहीण आहे, त्याला न्याय का भेटत नाही, त्यासाठी आज उपोषणाला ही ताई बसली आहे. जसं आम्हाला माहीत पडलं तर समाजाचे सर्व लोक आम्ही आले. जोपर्यंत ताईला न्याय भेटणार नाही तोपर्यंत आम्ही मागे होणार नाही.
प्रथमदर्शनी त्याच्यावरती काही कारवाई करण्यात आलेली आहे का?
आजपर्यंत तर काही नाही. एस पी साहेबांना हा विषय मी समजून सांगितला तर एस पी साहेब म्हणताय मला ते आणा तुम्ही, माझ्याशी या विषयावरती आजपर्यंत कोणी बोललेला नाही आणि त्यांचा पत्रही माझ्याकडे आलेला नाही आहे.
बरं, मग या विषयावरती आपण त्यांच्याशी काही बोलण्यासाठी वार्तालाप झाली आहे का आपली?
हो हो फोनवर बोलणं झालेलं आहे, तरी देखील आम्ही समक्ष जाऊन एक शिष्टमंडळ घेऊन आम्ही बोलणार आहोत एस पी साहेबांशी या विषयामध्ये.